हे हॅलो गाईज, नमस्कार. मी अंकिता तुमचं स्वागत करते अजून एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर गाईज, हा व्हिडिओ आहे 19 एप्रिलचा, म्हणजेच आमच्या यांचा बर्थडे. सो त्याच बर्थडेसाठी आम्ही एक डेकोरेशन ठरवलं होतं, ज्याची तयारी चालू आहे. तर डेकोरेशनची थीम होती रेड अँड व्हाईट. सो बघा, आता आम्ही टेबल पण पूर्ण व्हाईटमध्ये करून घेतलेला आहे. ते ग्लासेस तुम्ही जे बघितले त्यामध्ये आम्ही रेड आणि व्हाईट कलरची रांगोळी टाकली आहे, कारण आम्हाला त्यावर कॅन्डल होल्ड करायची होती. इकडे बलून्स फुगवून ठेवलेले, ते उडत होते, त्यामुळे त्याच्यावरती आम्ही ओढणी टाकली होती. मस्त डेकोरेशन चालू होतं, गाणी वगैरे लावली होती, एन्जॉय करत आम्ही डेकोरेशन करत होतो. हा एक छोटासा बुके पण मागवला होता, ज्याच्यावरती मी एक सुंदरशी नोट पण लिहिली आहे, जी की हँड रिटन आहे. आणि येस, फायनल लुक बघा डेकोरेशनचा कसा वाटतोय मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर जसं आम्ही ठरवलं होतं, इमॅजिन केलं होतं, तसंच डेकोरेशन सेम झालेलं आहे. आता इकडे लाईट चालू होती, तर लाईट बंद केल्यानंतर बघा कसं सुंदर दिसतंय. असंच आम्ही ठरवलं होतं, एकदम अस्थेटिक वेनं करायचं आणि तसंच झालेलं आहे. या गिफ्टच्या बॅग आहेत ज्या मी खाली ठेवलेल्या आहेत आणि this is the final look. आम्ही तर खूप खुश झालो होतो आणि हे पण तुम्हाला कसं वाटतंय मला नक्कीच सांगा. हा एक फोटो बघा काढून ठेवलेला, किती सुंदर दिसतो, एकदम सिम्पल बट खूप छान. मग त्यानंतर यांना बोलवून घेतलं बाहेर आणि हे बघा आता रोज पेटल्सवरून आले चालत आणि बाकीचे सगळे इतके ओरडत होते, इतकी मजा चालू होती, त्यामुळे मी इतकी हसत होती. आता ती काय मजा होती ते मी नाही सांगू शकत, बट या चालू होतं सगळ्यांचं. आणि त्यानंतर मग हे बसले आणि मग यांच्या आम्ही डेकोरेशनसोबतसुद्धा फोटो काढले, जे की आता तुम्ही पुढे बघालच. तर गाईज, हा आहे केक, कसा वाटतोय मला नक्कीच सांगा. त्यानंतर बुके आणला होता, तो मी यांना दिला. मग त्याच्यावरती त्यांनी जे नोट लिहिलं होतं ते पण त्यांनी वाचलं. आणि आमच्याकडे एक नवीनच प्रथा निघली आहे, बड्डे कोणाचा पण असो उखाणा घ्यायचा. सो आता उखाणा ऐका माझा.
इंग्रजीच्या पुस्तकाला ऑरेंज कलरचं कव्हर, मनोज रावांचं नाव घेते अंकिता, मी त्यांची लवर.
माझं झाल्यानंतर यांना पण सांगितलं, पण यांना काही ते जमलं नाही. सो आम्ही म्हटलं चला जाऊ द्या, आणि उशीर पण झाला होता आम्हाला, त्यानंतर जेवायला पण जायचं होतं बाहेर. सो आम्ही केक कटिंग करून घेतलं आणि अशा पद्धतीनं बर्थडे सेलिब्रेट झाला.
घरात मग बाकीच्यांनी पण केक आणला होता, यांचे छोटे छोटे भाऊ, मग त्यांचा पण केक आम्ही कापून घेतला. केक कटिंग वगैरे सगळं झालं, मस्त सगळ्यांसोबत फोटो झाले. त्यानंतर आता वेळ आलेली आहे गिफ्ट द्यायची. सो मी त्यांना मग पहिली गिफ्टची बॅग दिली, ज्याच्यामध्ये यांच्यासाठी मी 2 शर्ट आणि एक पॅन्ट असं घेतलं होतं. तर तुम्ही बघू शकता पुढं कसं येते. यांना पण आवडलं फार. फर्स्ट बॅग डन. आता आहे सेकंड बॅग. सेकंड बॅगमध्ये होती चप्पल. तर ॲक्च्युली मला यांना शूज घ्यायचे होते, पण ऑलरेडी यांनी 2 शूज घेऊन ठेवले बड्डेसाठी. सो मग मी यांना एक नवीन चप्पल घेतली, कारण आता आम्हाला लगेच बाहेर पण जायचं आहे, आम्ही एका गावी जाणार आहे, त्यासाठी यांना लागणारच होती. सो मी एक नवीन मस्त अशी चप्पल पण यांच्यासाठी घेतली. सेकंड बॅग डन. आता आहे थर्ड बॅग, जी की एकदम छोटीशी, ज्याच्यावरती हॅपी बर्थडे लिहिलं होतं. याच्यामध्ये 2 गिफ्ट्स आहेत एकदम छोटे छोटे. तर पहिला आहे सनग्लासेस. तर ॲक्च्युली यांचे सनग्लासेस हरवले, त्यामुळे म्हटलं चला एक नवीन गिफ्ट करूयात. सो मी यांना ते एक घेतलं. आता ते घालून पण दाखवणार, तुम्ही बघा कसे दिसतात, एकदम हँडसम. सो येस, त्यानंतर second one is the perfume. तर यांना परफ्यूम खूप खूप जास्त आवडतात, त्यामुळं मग पहिला होता ऑलरेडी, तरी पण मी त्यांना दुसरा दिला, जो की एनवीचा आहे. खूप छान फ्रेग्रन्स आहे, त्यांना पण खूप जास्त आवडला, मग देऊन टाकला. ते खुश मी खुश. सो येस, असंच आमचा मग बर्थडे असं सेलिब्रेट झाला. त्यांना गिफ्ट सगळे आवडले. आणि मी आता एक गोष्ट सांगते की मी फक्त मला असं असं डेकोरेशन हवं आहे एवढंच सांगितलं होतं, बाकी सगळं मला हेल्प केली आमच्या साया भाऊजींनी. तर त्यांनी लिटरली सगळंच केलं आहे, डेकोरेशनपासून ते सगळंच. मी फक्त गिफ्ट्स आणायला त्यांच्यासोबत गेली होती, बाकी सगळं त्यांनी केलं आहे. आणि येस, thank you साया भाऊजी. मग काही फोटोज पण काढले मस्त मस्त, ते पण मी टाकलेले आहेत, तुम्ही नक्कीच बघा. तर येस, हे आहेत साया भाऊजी ज्यांनी मला सगळ्यात जास्त मदत केली आहे. Thank you भाऊजी. आणि हे सोमभाऊजी यांनी केली, thank you. आणि yes guys, thank you for watching. Bye.